आई तुझे आरतीला.
तुला तरी कधी पुण्य भेटते, बहिणीचा पाय धावतोस. पुन्हा मी कॉल गेलेलो. Hello guys, welcome to We Bhagat channel आणि हॅपी दशेरा. आज दसरा नाही आहे, उद्या दसरा आहे, पण हा ब्लॉग जेव्हा येईल तेव्हा दसरा असेल असं सांगते मी. म्हणजे उद्या ब्लॉग येईल ना, उद्या म्हणजे आज जेव्हा तुम्ही बघत असाल तेव्हा दसरा आहे, म्हणून हॅपी दसरा. आणि आम्ही आज चालल्यान एकविरेला होमाला.
तिथला नारळ नको.
किती वाजलं बघा, पाच पावणे सहा वाजलं. आम्ही चौघ आहे, दादा बहिणी, मम्मी, मी आणि नऊशे, आम्ही पाच जण चालले. ती कुठं पण जायचं असेल तेव्हा सगळ्यांना आधी उठतो ना.
केटो केटो
बिलू बिलू, आम्ही चाललो.
थोडा
गुगडी निघलो. चलो गाय, एकविरा घेतली आणि निघू दे तरी आम्हाला कधी. कालोख बघा, पूर्ण कालोख आहे.
बबली बाय बाय बाय
आणि स्वागताला राहिले आता एक बैठक हॉलपर्यंत येत ना आम्हाला सोडायला. तर आज आम्ही पहिल्यांदा चाललो ना होमाला यावर्षी. मागच्या वर्षी आम्ही पहिले मालीला गेलतो, यावर्षी मी दस होळी आपला होमाला चालले. मज्जा येईल. तर का असे असं असतं ना की आलं आता पहिले मालीला जायचं होता केव्हा तरी, पण गेलो एक म्हणजे मागच्या वर्षी. आता होमाला जायचं होता केव्हा तरी, तो यावर्षी जायला भेटला आम्हाला, यावर्षी चाललो.
गार गार धुक्यान काल्याचा डोंगर सजू दे, कारल्याच्या डोंगरान आईचे देवला कल सोन्यान लख लख दे. माझी माई माऊली बोलाय
आता आम्ही पोहोचलेलो आहे एकविरेला. चप्पल काढली गाडी. चलो अभी.
अरे तिथे नाही गेला बाहेर
नऊ शनी मी आम्ही दोघं बी काढली, बाकी सगळे.
बघू.
आमच्या मम्मीने रिक्षाने जायचे म्हणून रिक्षावाल्यांसोबत बार्गेनिंग कर
कष्ट कष्ट नाही घेत पायऱ्या जाणार.
बार्गेनिंग करतो रिक्षावाल्यांसोबत.
चला आपण पण चालू.
एकटी कशी जाईल परत?
तिथं जाते ना रिक्षा.
ते पण बोलतोय की आम्हाला चालत. आम्ही दोघं चालू रिक्षामध्ये,
रस्त्यामध्ये पार्क करू नका.
ती दोघं येतात चालत.
व्यवस्थित गाडी पार्क करा.
कोणता म्हणजे तर आम्ही तिघं तर आले, पण त्यांची वाट बघत तर ते थांबायला लागेल.
कायदेशीर कारवाई केली जाईल.
रिक्षा लागल्यावरती गाडी चालवत नाही सगळी रिक्षा, म्हणजे ज्यांना अर्ध्यांशी चालायचं ते रिक्षा घेऊन चालले आणि ज्यांना फुल चालायचं ते खालची चालतं.
चाललो.
आ तू एकटा जा ना, आम्हाला टाक येतं, काय गरज नाही.
मी जाऊ बसायचं बसलो.
तू पण बस सोबत जा पिऊ रे बाई.
पहिले मी एक चहा पितो. मी
हे दोघं बी घेतलं चहा पियाला. ह्यो तर आमचा डोकरा ज्यूसच आहे, याला जिथं जातील तिथं चहा प्यायला लागतं. रात्री दहा दहाला द्या, बाराला द्या, कवा पण देऊ चहा पिल म्हणजे पिल ना. त्या दिवशी आम्ही गरबा खेळून निघलो, रात्रीचं बारा वाजलेलं आणि बारा वाजता चहा पिला, म्हणजे तुम्ही विचार करा.
आलं काय सकाळ काय मला झोप आलती म्हणून.
प्रकार निदर्शनास आल्यास तत्काळ कायदेशीर कारवाई करण्याचे पथक या ठिकाणी पेट्रोलिंग करत आहे. दर्शन रांग पायऱ्यापर्यंत असल्यास गडावरून उतरणारे भाविक
ठेव ना मध्ये ना. हा.
कुटुंबाचे रक्षण करून काळजी घ्या. व्ही I P पार्किंगमध्ये जागा अपुरी असल्याने व्ही I P सोडून दुसऱ्या कोणालाही सोडण्यात येणार नाही. विनाकारण बंदोबस्तात पोलिसांना कर्तव्य बजावण्यास अडथळा निर्माण करून त्रास देऊ नका. सहकार्य करण्यास विनंती आहे.
काही आतमध्ये फोटो अलाउड नाही सर. चला उगाच पोलिसांची शिवा खाऊ म्हणून मी कॅमेरा बंद करतो, बाहेर निघल्यावर दाखवतो. मम्मी
मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. पायऱ्यांवरून चढताना उतरताना आपल्याला कोणीही धक्का देऊन
ते दुसरा दिला,
कोणीही
एक त्याने दिला पिशवीत.
हो
आम्हा यो तो त्याने दिला. दर्शन करून झालेलं आहे.
कोणीही एक्झिट गेट जवळ गर्दी करू नका. गैरमार्गाने
जास्त पाया पण पडून दे, थोडे वेळ देतात पाया.
एक्झिट गेट जवळ
दोन सेकंड डोका आपटाचा निघा.
थांबून ठेवल्यास दिलेल्या सूचनांचे पालन.
वेगळा कोणचा तिथून चल, तिथून कुठून चाललेस? यो यो पुरच होता आमचे आणि दर्शन बिर्शन घेऊन झालंय आता.
पाय बघ माझा पाय पुरं होता, पण लय मजा आली. आम्ही लय मजा केली लाईनीन.
मला टाकून गेलंस ना मेल्या.
क्लिप दिले ना. अरे तुम्ही चढत नाही, तुला बोललो चल माय बरोबर.
चढत आता मम्मीला टाकून चढू जाऊ मी.
मग मोठे आम्ही थांबले असते ना.
नाही नसती थांबली. आता आम्ही चाललो होमाची तर बाया बघा
तुम्ही या, तुम्हाला शिव्या बघायला अजून
घबरा. डोलं झोंबायला लागलाय त्या धुराच्या बोल. आता लाल लाल झालं. तुम्ही घेतला का दर्शन?
तुम्ही नाही गाणी बोललो,
कोण गाणी बोलल? मी एकटी गाणी बोलू?
तुला बोलत तुला इथं होतं तरी तुला मी बोललो या इथं.
कशी येऊ?
येऊ नको.
तर आता आम्ही थांबले तर नाश्ता करायला. जिरा पाका जरा सांग, जिरा काढ. मागाशी यांनी चहा पिला ना, आता परत चहाची ऑर्डर दिली होता, आता परत चहा पियाचा.
सकाळी पण चहा पिऊन आले असेल ना?
कितवा आहे सांग? घरी नाही पिलास? पी पी.
मी पण पाचशे
अरे यो बोलतो पाच जाते, मी चारला उठलो आणि निघलो सहा वाजता.
तीन लोकांचे ते आठवण
आणि सकाळी फोन केले मला, बोलतो उठला ना बोलतो.
तेच ना, एवढं लवकर कोण?
मी रातभर झोपलो नाही. ते पण साडेतीन ला उठले. मी पण झोपलो नाही रातभर.
पण एकच खातो, मला पण नाही खायचं जास्त म्हणून.
मम्मीला फोन लावला,
तीन सव्वा कोणला चप्पल?
गाडी ठोकलेली म्हणजे अल्टो गाडी ठोकलेली हा का तुझ्या करते ऐक.
हा का नाही तरी
ए पहिला ऐक, ए पहिला ऐक, म्हणजे अल्टो गाडी ठोकलेली हा का तुझ्या घरच्या इथं खूप त्या सरदार दोन्ही दरवाजा
कृषी चालतो.
हा तो सरदारचा टॉपिक माहिती.
बेंच केला. पोलीस थांबलं मध्ये, पोलीस बँक मला आता हे क्रिस्टर होता. मग मम्मी आली, मम्मी तर होती, मम्मीला काकू चाललेली, मम्मीला बरीच मी हे करून मम्मी पुरतं का बोलतो पोलीस
मम्मीला आधी माहित नव्हतं का?
काय माहीत आता वर्दी हो आता मम्मीला माहित नव्हतं पहिले माझी गाडी ठोकते, म्हणजे आपली गाडी.
नाही म्हणजे तुला असं हे केले गाडी ठोकले ते नव्हतं माहित.
मम्मी माहित नव्हतं.
हा हा
पोलीस मला आठ टाकायला झाल्या गाडी, मम्मी आली आठ मिनिटं टाकायला पोलीस
आमचा लेडी डॉन आहे आमचा. मग सोडला आहे नी.
अरे कोण मुन्ना काची गाडी आली, रवी अक्का आला, अमोल होता त्यांनी फोन लावले बघा. कुठे सरदार पण यायला ठेवलं तर आम्हाला आमच्या इकडे घेऊन पोलिसांना बोललं ते पण
ती काय बोलली गाली देते का?
ते पण घाबरला, ते बोलतात देणे का दो करते नाही तर मग ते दिलं ना गॅरेजमध्ये नेली गाडी करून दिली गाव दोन्ही दरवाजा ठोकले मग.
खानदानी वारसा
खानदानी वारसा सगळे डॉन घरात.
आमच्या घरात लय खानदानी वारसा आहे. एकशे एक आहे.
खालती मंदिर आहे, तिकडं पायथा मंदिर. आता आम्ही चालू खालती. दादा बहिणीने आधीच पाया पडलेले खालती, कारण की ते दोघं चालत आलं पायऱ्यांवरशी आणि येतात ना असते असते ते.
मग ते कुठे गेले? इथेच येतात ना. चल आपण त्यांना टाइम लागेल तीनच्या पुश असतो ना
आणि आम्ही चाललो. आम्ही दोघाही चपल्या गाडीनच काढलेल्या. आमचं जरा जास्त श्र- जास्त श्रद्धा आहे ना.
तरी उतरता फास्ट. मी तर चढलो बघ असली पंधरा वीस मिनिटांनी चढलो, पंधरा मिनिटांनी
मी असतेच चढली कारण की मम्मीच्या सोबत होती म्हणून म्हणून मी असती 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 चालू.
मी एकटाच गेलो. गर्दी नव्हती एवढं तसा बघायला गेलो होती
पाऊण तासामध्ये दर्शन झालं आमचा. म्हणजे सकाळी होम असतं ना, तर म्हणजे सकाळी जाम गर्दी होती.
एक
आम्ही सा म्हणजे गाडी पार्किंग बिर्किंग मध्ये लावून आम्हाला साडेसातला, हा साडेसात वाजले ना आपल्याला वरती चढायला.
हो वाटत नऊ चाळीसचं दर्शन झाला,
साडेसातला चढायला घेतलो, म्हणजे साडेसातच्या जरा आधीच चढायला घेतला.
पण नऊ चाळीसचं दर्शन झालं करेक्ट.
पाऊन हा नऊ चाळीसला दर्शन झालं आमचं. म्हणजे पाऊण तासामध्ये, पाऊण सॉरी सव्वा तासामध्ये आमचं दर्शन झालं. आणि जेव्हा दर्शन क- करायला लाईनीमध्ये उभं राहिलेलो ना तेव्हा पक्की गर्दी होती. आणि जेव्हा निघलो ना गर्दीच नव्हती, अजिबात गर्दी नव्हती.
पण निघलो ना कोणच
म्हणजे सगळी सकाळी चालती होमासाठी म्हणून. आता पण जातील, पण आता काही दुपारी जातील, जरा सावकाश जाऊन. आता सध्या तर नाही गर्दी, नंतर होईल दुपारी. अकरा वाजले आणि एवढी भारी हवा सुटले ना, असं वाटतं कुठे हिल स्टेशनवर फिरायला आलं. तुला खायचे का? मी ना तोंड मागवलं.
तोंड मागवता झालं ती.
मैं गरीब हूँ, मेरे पास पैसा नहीं है.
किती का पैसे नाही,
<laughs> थांब मम्मी साने येऊ दे.
किती का पैसे नाही, किती का हे बघ.
आम गरीब आहे. येतात असं वाटतं कुठेतरी फिरायला आले हो आम्ही. महाबळेश्वरला गेलो ना, जशी हवा सुटले तशी हवा सुटली ना.
चालायचंय.
सोड सोड काय झालं तुम्ही?
नऊश शॅम्पल कमी टाक, चल
मी मी पाय धुवायला घेतले.
मला एक गोड्डे ना, मग नंतर पाय दाऊ.
टाक टाक. तुला तरी कधी पुण्य भेटते, बहिणीचा पाय धुतोस.
मला नको तुझं पुण्य ते.
भेटते भेटते.
शिव्या देऊन पुण्य देऊन काय पाय.
टाक जरासं, चल.
मना पाणी नाही राहिलं ना तुला लय मारेल.
राहील राहील, बस झालं, चल. आम्ही दोघं आले मॅगडीला, गाडी मागं लावली आणि आम्ही दोघंच उतरलो लोणावळ्याच्या इथं, कारण की मागाशी त्याने नाश्ता केला पण आम्हाला तो नव्हता खायचा. त्याने पण साठ टक्के चार्जिंग आहे फोनमध्ये. तर मी निघलो मॅगडीमधून. दाखवलो ना, पार्सल घेतला आता गाडी करून. मी घेतले आईस कॉफी नाही आणि घेतले नॉर्मल कोक आणि बाकी सगळं जो खायचं आहे तो सगळा पिशवीन टाकले आम्ही.
मी नाही घेतलंय पाणी थंडात ना
आता गाडीन जाऊन खाऊ.
वहिनीला.
आता आम्ही टाके देवीला खायला पिला. तोंडाला लागले का काय खायला? ठीक आहे ना, गर्दी आहे ना उश, गर्दी है क्या? कासवाचे पण टिकलं लावलं.
खाली जायचं तिकडे.
आणि मच्छी पण बघा याच्यामध्ये.
तुझं कधी नाही मोठ्या मी बोलतो दादा कधी, मोठ्या मी बोलतो दादा कधी, नंतर मम्मी कधी.
आणि दे खरी देवी तिथंच आहे, पाण्यामध्येच आहे. मम्मी इथंच ओटी भरतात.
नाही नाही, बघा ताई, पुढे तिथं नव्हे बघा, पुढे गेट हो.
तर आम्ही घरी आलो आणि चार्जिंग नव्हती मोबाईलमध्ये म्हणून मी चांगला नाही. आणि घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, तर यो आमचा देव आलेला आहे आम्हाला भेटायला. शेंडोरी बांधून गर्ल बांधलेला आहे तो गर्ल. टिंगी टिक्की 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 चे, ये क्या बना रे तू, ये क्या बना तू? शेंडोरी भूत, शेंडोरी भूत, परी दिख रही है तू, क्यूट क्यूट चिंटी.
हा हा, किती शोनी दिसते तू, किती शोनी दिसतेस तू. पाया परा, पाया परा मोत्यापाचे.
लांब लांब.
हा पाया पडते. डोका टेका, डोका टेका, तशा नाही. हा डोका पण टेकर, हात नाही.
अशी डोका
टकलू पोस, टकलू टेक. हा बाबा.
ही काय वरणाला फोडणी काय आता सांगा असा. हा तेच.
आणि तिकडे कांदा कांदा कटिंग चालू आहे. खीर पण बनवते स्पेशल मेनू.
इथे कांदा कटिंग चालू आहे. हा अरे
घरी फोन कर, जेवायला या बोलू.
हा तर या यायच्या सगळे येतात ना जेवायला.
जेवायला म्हणा. आहे ना? तुमच्या लेडीजला मेसेज टाका जेवायला लवकर. नाही ना, आता टाका ना बरे. जेवण चालू झाले. एक टाकू दे. एक जेवण आहे नऊ वाजता.
बाय बाय इकडे बाई इकडे बाई इकडे बाई इकडे बाई बाय.
तर गाईस तुम्ही आता जे क्लिप बघितलं दोन, ते पप्पाने काढलेलं जेवण बनवताना आणि पोरा जेवत होते ते. तर जेवायला चालू झालाय आता. आज लास्ट दिवस आहे, आजच म्हणजे आज घट उठलं, देव उठलं. तर आता आमचा नाही जेवायला कोण येतं अजून? नऊस जेवत होता, पप्पाने व्हिडिओ पाठवलाय. दरवर्षी देव उठल्यावर ज्या दिवशी देव उठतात त्या दिवशी कुटुंबात जेवायला असतं सगळ्यांना. याला घेतलं आणि याची न्यू हेअरस्टाईल बघा आमची ना. त्याची मगाशी शेंडी बांधलेली, तर आमचं झोपलेला तो, तर ती शेंडी सोडल्या, ती उभी झालती, कोंबडी केस झालती, मम्मीने परत बांधली ना. प्यारी गुडिया, प्यारी गुडिया. चिंटी मम्मी आपके लिए खीर खा रही है रे.
अरे खीर खाते चिंट्या. मम्मी खाते याला दे. पण ती खाऊन दे, पण ती खाऊन दे पूर्ण. ती पोटा जाऊन दुसरी खीर चोराचा कुठला खालची खीर चोराचा दुसरी. लाल बाल दे दे दे.
टेबलावर खीर सोडायचा.
चिंटू चिंटू इधर.
नीट नीट खीर खाल्लं नीट.
बसले जेवायला.
अरे परी.
जेवायला घेतले वरण भात, वाटाण्याची भाजी, मिरची लोणचं आणि पापड. चण्याची डाळ कुणी घेतली का? चण्याची डाळ चण्याची डाळ पण होती पण मी नाही घेतली आणि खीर पण होती ती पण नाही घेतली आम्ही ना. जरा स्वीटचे इश्यू आहेत ना तुम्हाला.
गुलाबजामुन असतात.
अच्छा, गुलाबजाम असतं तर मस्त वरण भात सोबत मिक्स करून खायला असतं. सगळं जेवायला बसलं ना, मधूनच पाऊस आलाय प्रकाश जोरान. आता थांबला घरी जायचे. कैसा लगता है प्लाझो भिगता है. प्लाझो भिगला बे.
अरे
अरे थांब, माझा प्लाझो प्लाझो पकडून दे, भिजला. परत धावायला लागल र.
अरे माझा पण यो, माझा पण छमछम.
तसं पण टाकायलाच लागल तो आता. हाड हाड, चल चल चले, निघ चल निघ चल.
अरे दादा तू सुटायला ना.
काय र र शेंड्या सोडल्या र आम्ही.
टेलिपोर्ट केला.
इथं आपला व्लॉग लावले आणि उद्या आहे दसरा म्हणून हार बनवायला घेतला ना आम्ही. इथं पाला आणलाय आणि ह्यो आमचा आराम करतोय छोडू, दमलाय तो सकाळपासून ना. नुसतं साडीच लागतं झोपायला. आता जर याला उचलून साडीवर ठेवली तरी पण साडीवरच झोपल. तर हे पहिले स्टार्ट केले, दाखवतो तुम्हाला बनवून कसा बनवतात. मी हार बनवायला घेतलाय.
गाद्या जवळ चालले.
नाही बघ उचापात्या बघा आमच्या. झोपलेली उठली ती. हा काय आहे त्या, काय आहे? तुला पण बनवायचं आहे?
नार्या धागा
बा बिल्लो लय मारेल मी.
सोड. इथं.
तर गाईज हा एक हार बनवून रेडी झालेला आहे, स्कूटीसाठी बनवले आणि आता बनव. मला असं वाटतं पक्का मोठं होईल स्कूटीला.
हा, नाही.
मोठा होईल स्कूटीला.
रामदेव बरोबर लावेल तो त्या तुमच्या याला देतो.
ओके. तर हे पाच हार बनवलेले आहेत मी. हा फोर व्हीलरला बनवलाय, पण याच्यातला पाला म्हणजे पाला संपला म्हणून तो प्लेनच बनवला. हे दोन स्कूटीला आणि एक गणपतीला बनवले आणि एक देवघराला बनवलं. असं पाच हार बनवले. आणि दरवाजाचे तोरण आहेत ते पप्पानी रेडीमेड आणलं, म्हणजे ते काहीतरी असतं ना, काय असतं, गवत मग काय असतं, सुकलेला गवत, कणस कणस कणस, हा ते कणसाचा कणस कणसाचा तोरण. हा तर कणसाचा जो तोरण आहे तो पप्पाने आणलाय म्हणून दोन्ही दरवाजाला, एक गॅलरीच्या दरवाजाला आणि एक मेन दरवाजाला. एक कणसाचा तोरण.
एवढा मोठा दोन आहे असं, एक गॅलरीला आणि एक मेन डोअरला. तर हारबीर बनवून झाले आणि उद्या आहे दसरा आणि उद्या तुम्हाला ब्लॉग बघायला भेटल. आम्ही जाणार आहेत बाहेर, कुठे जाणार आहे समजेल तुम्हाला, ब्लॉग बघा उद्या नक्की बघा, लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा, मग समजेल काय आहे त्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि अजून एक काहीतरी सांगायचं तुम्हाला, तो पण मी सांगेल नंतर, तो दुसरा ब्लॉग असेल, म्हणजे उद्या जो ब्लॉग येईल ना तो वेगळा आणि एक सरप्राईज तो ब्लॉग परवा येईल. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. Bye bye, good night.